नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पी एम आर डीची दोन हजार पंचवीससाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेट जे आहे तर ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. पुणे महानगर प्रदेश विकास अधिकरण यांच्या अंतर्गत सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर विषय आहे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आकुर्डी पुणे येथील कार्यालयात मंजूर आकृतीबंधास पदोन्नतीने भरावयाची रिक्त पदे प्रतिनियुक्तीने भरावा भरण्याबाबत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे करण्याबाबत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. अधिकृत संकेतस्थळावर जाहिरात जी आहे ती सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात यावी. याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं पत्रक जे आहे तर ते तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये कुठले कुठले पद आहेत तर ते आपण इथं बघणार आहोत. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे यांच्या अंतर्गत जे आहे तर विविध पदांसाठी जी ही भरती प्रक्रिया होणार आहे तर त्याच्यामध्ये जे आहे तर अधीक्षक अभियंता गट अ पदासाठीची एक जागा असणार आहे. मुख्य आरेखक गट ब साठीची एक जागा असणार आहे. विभागीय अग्निशामक अधिकारीची एक जागा असणार आहे. अग्निशामक केंद्र अधिकारीचे सहा जागा, लघुलेखक निम्न श्रेणीची एक जागा, उपअधीक्षक उपलेखापालचे सहा जागा, वरिष्ठ लिपिक गट क साठीचे चौदा, आर सहाय्यक आरेखकचे दोन जागा, प्रमुख भूमापकचे एक जागा, परिरक्षा भूमापकचे तीन आणि लिपिक टंकलेखक जे आहेत गट क साठीचे चार जागा, असे एकूण चाळीस पदासाठीची अ, ब आणि क संवर्गातली भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होणार आहे दोन हजार पंचवीससाठी. आणि याच्यासाठी जे आहे तर इच्छुक उमेदवारांना जे आहे तर कागदपत्र व विनंती अर्जासह पूर्व प्रस म्हणजे परिपूर्ण प्रस्ताव जे आहे महानगर आयुक्त पुणे प्रादेशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे नवीन प्रशासकीय इमारत आकुर्डी रेल्वे स्टेशनजवळ आकुर्डी पुणे यांच्या इकडील नावाने टपालाद्वारे अथवा जी ईमेल I D जे आहे तर त्याद्वारे एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे ते पाठवाय पाठवायचे आहेत. त्यानंतर जे आहे तर हिची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होणार आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर प्राप्त अर्जामधून अंतिमतः निवड करण्यात आलेले अधिकारी कर्मचारी प्रथमतः दोन वर्षासाठी प्रतिनियुक्तीने प्राधिकाऱ्याकडे दोन वर्षाच्या सेवेचे मूल्यांकन करून शासन स्तरावर मंजुरी होणाऱ्या धोरणाच्या आधारे पदोन्नतीच्या पदावर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या स्थापनेवर कायमस्वरूपी समावेशनाबाबत विचार करण्यात येईल. याच्या संदर्भातलं पुणे महानगरपालिकेचं पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणासंदर्भातलं हे अपडेट आहे.